सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या हनुमान भजनी मंडळ आणि माऊली दिंडी सोहळ्याची सांगता पेठवडगाव इथं झाली. सावर्डे ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर दिंडी करून हे वारकरी गावात परतले आहेत. त्यानिमित्त दिंडीचं स्वागत करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथल्या हनुमान भजनी मंडळाच्या वतीनं आषाढी वारीनिमित्त दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. ही दिंडी सावर्डे ते आळंदी आणि आळंदीहून माऊलींच्या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन पंढरपूरकडे रवाना होते. या दिंडीला पोचायला 21 दिवस लागले. सावर्डे, वडगाव, पाडळी, पोहाळे, कोरोची परिसरातील सुमारे 125 वारकरी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी चालक म्हणून बाळासो धोंडी चव्हाण यांनी जबाबदारी सांभाळली. या दिंडी सोहळ्याची सांगता पेठवडगाव इथं करण्यात आली. नर्मदेश्वर महादेव मंदिरातून या सांगता दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. चंद्रकांत सावर्डेकर यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. हा दिंडी सोहळा प्रमुख मार्गावरून सत्य अनंत मंगल कार्यालयामध्ये आला. या ठिकाणी फुगडी आणि रिंगण सोहळ्यामुळे भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. आमदार अशोकराव माने, केडीसीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, राजेंद्र माने, मोहनलाल माळी, निर्मला सावर्डेकर, सुनीता पोळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.